अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते सगळे अगदी आनंदी असाल आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचाच जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. उद्या 26 मार्च आहे आणि उद्या चैत्र panchami आहे. चैत्र महिना आत्ता चाललेला आहे आणि चैत्र महिन्यातली panchami तिथी उद्या आहे, म्हणजेच चैत्र panchami आहे. तर या चैत्र पंचमीला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे, प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा प्रामुख्याने आपले जे घरातले मुलं असतात, लहान मुलं असू द्या की कॉलेजचे मुलं असू द्या, तर त्यांच्यासाठी, त्यांच्या दृष्टीने त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये त्याचा फायदा होण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये फायदा होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. मी या आधीच्या पण बऱ्याच व्हिडिओंमध्ये बऱ्याचशा पंचमींच्या आधी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. पण दर महिन्याच्या पंचमीला हा उपाय केला तरी चालतं, पण मला माहिती की दर पंचमीला मे बी लक्षात राहत नाही किंवा धावपळीमुळे हे जे उपाय आहे हे आपण करू शकत नाही. पण शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा मी हा व्हिडिओ शेअर केला होता पंचमीच्या वेळेस की हा उपाय केल्यामुळे मुलांना त्याचा खूप फायदा होतो आणि बऱ्याचशा आयांनी त्यांच्या मुलांसाठी हा उपाय केला होता. तर आता chaitra navratri चाललेला आहे आणि उद्या panchami तिथी आहे, तर न चुकता प्रत्येक आईने त्यांच्या मुलांसाठी हा साधा सुधा उपाय करायचा आहे. अगदी सोपा आहे, तुम्हाला फार काही करायचं नाही आहे. तर हा उपाय केल्यामुळे मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी फायदा होतो, लक्ष्मीची अखंड कृपा त्यांच्यावर राहते आणि माता सरस्वतीचा आशीर्वाद त्यांच्यावर असतो. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये फायदा होण्यासाठी माता सरस्वतीचा आशीर्वाद डोक्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा या उपायाचा खूप उपयोग होतो. मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा कमी होऊन मुलं जे आहे ते शांत होतात आणि ते अभ्यासामध्ये त्यांची प्रगती करतात. तर उद्या न विसरता उद्या चैत्र panchami आहे, सगळ्या आयांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. लहान मुलं असेल म्हणजे अगदी 15-20 दिवसाचं मी म्हणत नाही, पण थोडेसे मोठे जे 6 महिन्यांपेक्षा मोठे असतात ते आणि अगदी 9वी 10वीचे कॉलेजचे मुलं असतील त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय केला तरी हरकत नाहीये. चैत्र पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करतो आणि सरस्वती म्हटलं की ही विद्येची देवता असते. प्रत्येकाला वाटतं की आपलं जे मुलगा असू दे की मुलगी असू दे ते सर्व क्षेत्रामध्ये हुशार असावं, असं प्रत्येक आईला वडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी माता सरस्वतीचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून महिन्याच्या दर पंचमीला तुम्हाला जमलं तर माता सरस्वतीची मुलांकडून तुम्ही सेवा करून घ्या, त्यांची पूजा करून घ्या. आणि नाही जमत आहे तर कमीत कमी शारदीय नवरात्रीमधली जी panchami तिथी असते तेव्हा आणि चैत्र पंचमीला तुम्ही मुलांकडून ही सेवा करून घ्या. अतिशय प्रभावी दिवस आहे. मुलांवर चांगले संस्कार व्हावे, मुलांची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने दर महिन्याला केलं तरी हरकत नाहीये. माता सरस्वतीची सेवा करण्याची खूप गरज असते, कारण मुलं जे आहेत ना ते आजकालचे मुलं अतिशय चंचल आहे आणि सगळेच मुलं हुशार असतात, पण ते चंचल असल्यामुळे ते अभ्यासामध्ये खूप वेळ शांत बसू शकत नाही. त्यांच्यामध्ये चिडचिडपणा, हट्टीपणा हे आजकालच्या मुलांमध्ये खूप असतं. तर त्यामुळे या गोष्टी टळल्या जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि दर panchami तिथीला तुम्ही हा जर उपाय केला तर माता सरस्वतीची सेवा केली तर आपल्या मुलांना त्यांच्या भविष्यामध्ये खूप फायदा होतो.
आता काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. ठीक आहे, आईने केला तरी हरकत नाही, मुलांकडून तुम्ही करून घेतलं तर अतिउत्तम. लहान मुलं असतील ते बसणार नाही, पण ॲटलिस्ट त्यांना मांडीत घेऊन बसा तुम्ही, हरकत नाही. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. मोठ्या मुलांना तुम्ही करायला सांगा, ते करू शकतात. आणि यानंतर तुम्हाला एक तर दर्भाची काडी घ्यायची आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. एक तर तुम्हाला दर्भाची काडी घ्यायची आहे, ती नसेल तर तुम्हाला सोन्याची किंवा चांदीची एखादी काडी किंवा दांडा आपण म्हणतो. आता समजा कानातलं आहे सोन्याचं, कानातल्याला पण मागे दांडी असते तर ती पण तुम्ही वापरू शकता. किंवा चांदीची एखादी गोष्ट असेल, त्याला असं काडीसारखं काहीतरी असेल, टोकदार नाही म्हणता येणार पण थोडंसं काडीसारखं जे असेल ते तुम्ही घेऊ शकतात. किंवा पंचधातूची एखादी तुमच्याकडे काडी असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात. आणि काहीच नसेल तर तुम्ही बोटाने सुद्धा हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. बोटाने करणार असेल तर बोट पहिले स्वच्छ धुवून घ्या, कारण तो मुलांच्या तोंडामध्ये आपल्याला घालायचा आहे त्यामुळे. तर जर हे दर्भाची काडी, सोन्याची काडी किंवा चांदीची काडी किंवा पंचधातूची काडी किंवा बोटाने हा उपाय करता येईल. तुम्हाला उद्या पंचमीला दिवसभरामध्ये कधीही पण जमेल तेव्हा मुलांच्या जिभेवर, मी स्क्रीनवर दाखवते तुम्हाला, एम ऐ एडक्याचा असतो आणि त्याच्यावर एक टिंब असतो, त्याला एम आपण असं म्हणतो. तर या सरस्वती मातेच्या बीज मंत्राचा तुम्हाला मुलांच्या हे जे अक्षर आहे तर हे सरस्वती मातेचं बीज मंत्र तुम्हाला मुलांच्या जिभेवर काढायचं आहे. ठीक आहे, अगदी लहान मुलं असेल आपण त्यांच्या जिभेवर मध वगैरे जे आहे या गोष्टी नाही लावू शकत, त्याच्यामुळे लहान मुलांवर हा प्रयोग करू नका. 6 महिन्यांपेक्षा मोठे असतील तर हरकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, ती जी तुम्ही जी काडी घेतलेली आहे दर्भाची म्हणा किंवा सोन्याची किंवा चांदीची, तर ती मधामध्ये बुडवायची आहे आणि मुलांना तुम्हाला जीभ बाहेर काढायला सांगायची आहे. अशा प्रकारे असं जीभ बाहेर काढून त्या जिभेवर एम काढायचं आहे. मी स्क्रीनवर देते. आणि हे अक्षर सरस्वती मातेचं बीजमंत्र आहे. ही कुठली काडी नाही आहे, तुम्ही बोटसुद्धा बुडून तुम्ही एम हा जो अक्षर आहे, बीजमंत्र आहे सरस्वती मातेचा, हा तुम्हाला मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही केला तरी हरकत नाहीये. या अशा छोट्याशा आणि अगदी सोप्या उपायामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये विकास होतो. सरस्वती माता जी आहे ती त्यांच्यावर प्रसन्न होते. आणि आपल्याला माहिती, जर माता सरस्वतीला आपण प्रसन्न केलं तर आपोआपच लक्ष्मी माता प्रसन्न होते. म्हणजे तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे. जर आपण खूप शिकलो, व्यवस्थित शिकलो, पुढे गेलो तरच लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याकडे पैसा जो आहे तो येऊ लागतो. म्हणूनच म्हणतात जिथे माता सरस्वती असते तिथे लक्ष्मी माता प्रसन्न होतेच. मला कमेंट येतात की ताई माझा मुलगा खूप हट्टी आहे, ऐकतच नाही, बिलकुल ऐकत नाही, काही सांगितलं तर उलटच करतो. तर त्यांनी त्या आयांनी तर हा उपाय न चुकता करायचा. अतिशय प्रभावी उपाय आहे, सगळ्याच आयांनी करा. मी माझ्या मुलीसाठी नेहमी हा उपाय करत असते. दर महिन्याच्या पंचमीला तुम्ही हा उपाय करू शकतात. पण जमत नाहीये तर कमीत कमी जे शारदीय नवरात्र असतं आपलं त्यावेळेस करायचं. आणि उद्या करा. उद्या चैत्र नवरात्रीतली panchami tithi आहे, चैत्र panchami उद्या आहे, उद्या तुम्ही करू शकता. यासोबतच तुम्हाला मुलांकडून उद्या जमलं तर एक मंत्र मी तुम्हाला देते, तो तुम्ही म्हणून घ्या. तो मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वती बुधजननी स्वाहा. ठीक आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेला आहे. तर हा मंत्र जो आहे हा मुलांकडून तुम्ही एक वेळेस, 11 वेळेस, एक माळ, तुम्हाला जसं शक्य होईल तसं म्हणून घ्या, पण एकदा तरी मुलांकडून या मंत्राचा उच्चार करून घ्या. नक्कीच मुलांच्या बुद्धीमध्ये यामुळे वाढ होते. तसंच गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, तर त्यामुळे तुम्ही चैत्र पंचमीला, panchami तिथीला तुम्ही मुलांकडून अथर्वशीर्ष म्हणून घेत जा. panchami तिथी ही मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी ही तिथी अतिशय महत्त्वाची असते, म्हणून तुम्ही या ज्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगते या तुम्ही करून घ्या. नाही दरवेळेस वेळ मिळत तुम्हाला, पण उद्या न विसरता तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहे ह्या करून घ्या. आता यासोबतच तुम्ही उद्या सरस्वती मातेला उद्या पिवळी फुलं जे आहे ते तुम्ही अर्पण करू शकतात. यानंतर पिवळा नैवेद्य म्हणजे बुंदीचे लाडू, त्यानंतर नारळाची बर्फी, खिचडी असे जे पदार्थ आहेत ते तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. या दिवशी शक्यतो तुम्ही मुलांना पिवळे वस्त्र घाला आणि पिवळ्या रंगाची फूल अर्पण करायची आहे सरस्वती मातेला मिठाई अर्पण करायची आहे आणि या दिवशी सरस्वती मातेचं पूजन नक्की करा. आणि घरच्या घरी सुद्धा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने सरस्वती मातेची पूजा करू शकतात. यामुळे खूप सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. तसंच सरस्वती मातेचा जे मंत्र आहे, स्तोत्र आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तर ते सुद्धा तुम्ही म्हणून घ्या. या कुंदेंतु शारहार धवला, या शुभ्र वस्तामृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिथी दैवी सदा पूजिता, सामां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. तर हा सरस्वती मातेचा मंत्र आहे. हा मंत्रसुद्धा तुम्ही दर panchami तिथीला, ॲक्च्युली हा जो मंत्र आहे ना अगदी छोटा आहे, हा तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्या, या मंत्राचा खूप फायदा होतो. तर त्यामुळे तुम्ही उद्या जरी म्हणून घेतला तरी हरकत नाही, रोज म्हटला तरी हरकत नाही. तर असा हा अगदी छोटासा उपाय होता, हा तुम्ही उद्या चैत्र पंचमीला तुमच्या मुलांसाठी करू शकता, त्याचा नक्कीच 100% तुम्हाला फायदा होईल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला Like करा, Share करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.